मराठा समाजाकडून गनिमी काव्याचे जोरदार संकेत, लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीसाठी जोरदार फिल्डिंग. चला तर पाहूया नक्की सविस्तर बातमी नेमकी का आहे. मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या आंदोलनादरम्यान सगळ्या सोयऱ्यांच्या भूमिकेवर ठाम असलेल्या मराठा समाजाने आता गनिमी कावा खेळ खेळणार असल्याचे जोरदार संकेत दिले आहे. मराठा समाजाच्या भूमिकेने राजकीय वर्तुळात मोठ्या चर्चेला उधाण आलं आहे. शिंदे सरकारने मराठा समाजाला मागासवर्गीय आयोगाच्या शिफारशीनुसार 10% आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. राज्य सरकारने दिलेलं आरक्षण आंदोलक manoj jarange patil यांच्यासह मराठा समाजाने स्वीकारण्यास नकार देत सरकारने काढलेल्या सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश लागू करा अशी मागणी करत आंदोलन सुरूच ठेवत असल्याची भूमिका घेतली आहे. सरकारने सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश लागू करावा या मागणीसाठी एकीकडे jarange patil यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या विरुद्ध गंभीर आरोप करत आरक्षण मिळेपर्यंत निवडणुका कशा घेता असं आवाहन केलं आहे. तर दुसरीकडे मराठा समाजाच्या तरुणांनी आता गनिमी काव्याने लोकसभा आणि विधानसभा निवडणुका लढण्याची तयारी सुरू केली असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मराठा तरुणांनी प्रत्येक लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघात 1000 उमेदवार उभे करण्याचा निर्णय घेतला असल्याचं समजतं आहे. त्या अनुषंगाने मराठा तरुणाकडून तशी तयारी करण्यात येत असल्याची माहिती समोर आली आहे. अधिक उमेदवार दिल्यास निवडणूक आयोगाला EVM मशीनवर जास्त उमेदवार घेता येणार नाही, त्यामुळं तशी व्यवस्था करणं ही निवडणूक आयोगाला करता येणार नसल्याने या गनिमी काव्याचा वापर मराठा समाज या लोकसभा निवडणुकीत करणार आहे. एका उमेदवाराला देशातील 2 मतदारसंघात उमेदवारी अर्ज दाखल करता येणार असल्याने maharashtraसह गुजरात आणि गोवा राज्यात ही उमेदवारी अर्ज दाखल केल्या जाणार असल्याचं बोललं जात असल्याने सर्वच पक्षाच्या उमेदवारांना आव्हान देणार का असा प्रश्न आता निर्माण झाला आहे.